Uran तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था ही पावसामुळे झाली आहे. रस्त्यावर खड्डे पडल्याने वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. गणेशोत्सव हा महत्त्वाचा सण चार दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे गणपती उत्सवापूर्वी उरण तालुक्यातील रस्त्यांवरील खड्डे बुजवत रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी मनसेचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग उरणचे उपअभियंता नरेश पवार यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता नरेश पवार यांनी गणेशोत्सवापूर्वी तालुक्यातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवणार नाही यासाठी वाहतूक विभागाचे पोलीस सतर्क असणार असल्याचे वाहतूक विभागाकडून सांगण्यात आले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, मनसे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत, मनसेचे नेते निर्दोष गोंधळी, शहराध्यक्ष राहुल पाटील, माजी उपसरपंच दीपक पाटील, विभागाध्यक्ष राकेश भोईर, अनिल गावण, बबन ठाकूर यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.